संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या घटनेचे परिणाम महाराष्ट्रभरात उमटले आणि वाल्मिक कराड पाठोपाठ केंद्रस्थानी नाव आलं ते धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं महत्त्वाचं आणि प्रभावी नाव आहे. सोबतच बीड जिल्ह्यात त्यांचा मोठा चाहता वर्ग आहेच, पण सोबतच कुठे ना कुठे त्यांचा दरारा देखील पाहायला मिळतो. ही चर्चा अनेकदा ऐकायला येत असते. पण जवळपास दोन तीन महिने त्यांच्यावर वेगवेगळे आरोप केले गेले, संशयाच्या चौकटीत त्यांना उभं केलं गेलं, त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली आणि एकंदरीतच हे सगळं प्रकरण सगळ्यांनी लावून धरलं. विशेष म्हणजे त्यांच्या जिल्ह्यातून suresh dhas, Sandeep Kshirsagar, प्रकाश सोळंके आणि बजरंग सोनवणे यांनी हे प्रकरण जास्त लावून धरलं. शेवटी धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. अर्थात त्याची कारणं ही वेगवेगळी सांगितली जात असली तरी या सगळ्या प्रकरणामुळेच त्यांना राजीनामा द्यावा लागला हे मात्र नक्की. पण आता राजीनामा दिल्यानंतर dhananjay munde ऍक्शन मोडमध्ये आले आणि त्यांनी आता नवीन डाव टाकायला सुरुवात केली अशी चर्चा आहे. अर्थातच हे सगळे डाव पडद्यामागून टाकले जात आहेत असं बोललं जात आहे. पण आता धनंजय मुंडे नेमके कोणते डाव टाकतायत आणि या सगळ्या डावात कोण फसतंय याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. आता बीड जिल्ह्यात ज्या ज्या नेत्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेतली त्यांना मुंडे टार्गेटवर घेत आहेत अशी चर्चा सुरू झाली. यामध्ये पहिला नंबर लागला तो म्हणजे सुरेश धसांचा. अर्थात संतोष देशमुख यांच्या हत्येचं सगळं प्रकरण सुरेश धसांनी उचलून धरलं होतं आणि त्याचाच फटका धनंजय मुंडे यांना बसला. म्हणजे वाल्मिक कराडाचं नाव पुढे आल्यानंतरच धनंजय मुंडे यांच्यावर संशयाची सुई येऊन थांबली होती. तसंच धसांच्या बाबतीतही पाहायला मिळतं, जे धसांचा कट्टर कार्यकर्ता खोक्या भोसलेचे व्हिडिओ गेल्या काही दिवसांपासून व्हायरल होत आहेत. कधी पैशाच्या बंडलसोबत, कधी मारहाण करताना, तर कधी आरेरावी करतानाचे व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं याचा थेट संबंध सुरेश धसांशी जोडला जातोय. जसं धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड सोबतचे संबंध नाकारले नव्हते, तसंच खोक्यासोबतची ओळखही धस नाकारत नाहीत आणि हेच गणित पुढे चालून त्यांच्या अंगलट येऊ शकतं. मुळात त्यांच्या ते अंगलट यावं म्हणूनच खोक्याचे ते व्हिडिओ आणि ऑडिओ पुढे आणले जात आहेत अशी चर्चा आहे. यातलं दुसरं नाव म्हणजे संदीप क्षीरसागर. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बीडच्या राजकारणात आपलं वजन अबाधित ठेवण्यासाठी धनंजय मुंडे आणि संदीप क्षीरसागर हे दोघंही प्रयत्न करत आहेत. याची झलक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाली. अर्थातच जर आपलं वजन वाढवायचं असेल तर दुसऱ्याचं राजकीय करिअर अडचणीत येणं महत्वाचं असतं. त्यामुळे संदीप क्षीरसागर हे धनंजय मुंडे यांना टार्गेट करत होते आणि त्याचीच परतफेड म्हणून धनंजय मुंडेंच्या लिस्टमध्ये त्यांचंही नाव असल्याचं बोललं जातं. म्हणजे अगदी आता काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यात संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांकडून शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे या मारहाणीत आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पीएचा देखील समावेश असल्याचं बोललं जात होतं. याच मारहाणीच्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आता व्हायरल होत असल्यानं संदीप क्षीरसागर यांचं नाव चर्चेत आलं होतं. हे होत नाही तर दुसरी एक कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झाली आहे. त्यात संदीप क्षीरसागर नायब तहसीलदाराला धमकी देत असल्याचं समजतंय. म्हणजे संदीप क्षीरसागर हे बीडचे नायब तहसीलदार सुरेश डोके यांना ग्राम रोजगार सेवकाबद्दल तक्रार करू नका अशी धमकी देत असून ही क्लिप दोन हजार तेवीसची असल्याची माहिती समोर येत आहे. आता यामुळे संदीप क्षीरसागर यांच्या अडचणी वाढू शकतात असं बोललं जातं. लिस्टमधलं तिसरं नाव म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके. आता त्यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या सुशील सोळंकेचा एक व्हिडिओ समोर येतोय. त्यात तो माजलगावच्या तहसीलदारांना शिवीगाळ करत असून पोलीस यंत्रणेवर देखील दबाव टाकताना दिसत आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं पाणी टंचाईच्या संदर्भात माजलगावच्या तत्कालीन तहसीलदार वर्षा मनाळे गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांचे कृषी पंप जप्त करण्यासाठी गेले होत्या, तेव्हा सुशील सोळंके त्या ठिकाणी ग्रामस्थांसह पोहोचला आणि अधिकारी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर दमदाटी केली अशी माहिती आहे. विशेष म्हणजे सुशील सोळंके यांनी प्रकाश सोळंके यांना तिथून फोन देखील केला असल्याचं बोललं जात आहे. दुसरी एक घटना म्हणजे एका मल्टी सर्व्हिसेस चालकाला मारहाण करतानाचा देखील एक व्हिडिओ समोर आलाय. पण या मल्टी सर्व्हिसेस चालकाला मारहाण केल्याप्रकरणी सुशील सोळंकेवर गुन्हा दाखल असूनही त्याला पोलिसांनी अटक का केली नाही असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय. आता या सगळ्या मागे dhananjay munde हेच असतील हे कोणीही ठोस सांगू शकत नाही, पण जे व्हिडिओ व ऑडिओ क्लिप बाहेर येत आहेत त्या जुन्या असल्यानं सांगितलं जातंय. आता जर त्या जुन्या आहेत तर मग नेमक्या आताच पुढे कशा येत आहेत? विशेष म्हणजे dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतरच का व्हायरल होत आहेत असा प्रश्न अनेक ठिकाणी उपस्थित केला जातोय. आता खरोखरच यामागे dhananjay munde यांची काही भूमिका असेल का? जर असेल तर या तिघांनंतर आता पुढचा नंबर कुणाचा असू शकतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.